धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पोलीस मुख्यालयात ‘मुद्देमाल हस्तांतरण समारंभ’ संपन्न. विविध गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेला मुद्देमाल मूळ मालक तथा फिर्यादी यांना परत करण्याचा कार्यक्रम आज बुधवारी 28 ऑगस्ट रोजी धुळे पोलीस मुख्यालय येथे पार पडला. या समारंभात एकूण 80 लाखाच्या मुद्देमाल, ज्यामध्ये ट्रॅक्टर, मोटरसायकल, सोने चांदीचे दागिने, मोबाईल आणि रोख रक्कम अशा वेगवेगळ्या मुद्देमालाचा समावेश आहे. सर्व उपस्थित फिर्यादींना त्यांचा मुद्देमाल पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या उपस्थितीत परत करण्यात आला. या कार्यक्रमात संपूर्ण धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यक्षेत्रातील अनेक वेगवेगळ्या गुन्ह्यांतील सोन्याचे दागिने, ट्रॅक्टर, वेगवेगळ्या कंपनीची मोटारसायकल, वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल फोन, विविध ठिकाणाहून चोरीस गेलेला मुद्देमाल तसेच वेगवेगळ्या गुन्ह्यांमधून जप्त केलेली रोख रक्कम असा एकूण 80 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल मूळ मालकांना पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी याप्रसंगी फिर्यादींना उद्देशून सांगितले की, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून पोलीस अधिकारी म्हणून आम्हाला आमच्या कामाची पावती मिळाली. तसेच यापुढे देखील असे कार्यक्रम वेळोवेळी आयोजित केले जातील, जेणेकरून जनतेचे मनोबल वाढेल व अधिकाधिक फिर्यादी पुढे होऊन पोलिसांकडे आपल्या तक्रारी दाखल करतील, असे मनोगत व्यक्त केले. तसेच ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी सदर गुन्ह्यांचा तपास करून मुद्देमाल हस्तगत केला त्यांचे अभिनंदन देखील केले. Dhule Crime Newsसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
जेवढ्या पोलिसांनी गुन्हे दाखल करून संपूर्ण माल कोर्टामार्फत रिकव्हरी करून आज आपण फिर्यादींना आपण ते फंक्शन करून मुद्दामून देत आहोत. त्यामध्ये एकूण जो मुद्देमाल आहे साधारणतः 80 लाखाच्या आसपास तो मुद्देमाल आहे. त्याच्यामध्ये उपयोगी मुद्देमाल जो आहे म्हणजे सोनं, बांगड्या वगैरे हा साधारणतः 34 आहे. मोटरसायकल एकूण 51 आहेत, ट्रॅक्टर 2 आहे आणि इतर मुद्देमाल 10 आहे. असं साधारणतः 80 लाखाचा मुद्देमाल आज आपण संबंधित तक्रारदार यांना समारंभ घेऊन आपण मुद्दामून परत दिलेला आहे. या निमित्तानं मी हेच सांगू इच्छितो की समाजाच्या सहभागाशिवाय पोलिसांकडनं कुठलीही कारवाई म्हणजे फलदायी होणार नाही. त्याच्यामुळे सहभाग समाजाचा अत्यंत असणं गरजेचं आहे. संबंधित ठिकाणी CCTV असणं गरजेचं आहे. तक्रारदाराने निर्भयपणे पोलीस स्टेशनपर्यंत येऊन आम्हाला कळवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे समाजामध्ये ज्या अपक्रिया चालू असतात त्याच्या देखील माहिती समाजाने पोलिसांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांच्याकडनं आपण कारवाई करू शकतो त्यांच्या.